पावसाळा आला आणि मी अळूवडी केली नाही असं कधीच होत नाही, कारण अळूवडी ना माझी एकदम फेवरेट आहे. आणि आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी शेअर करते जिने तुमची अळूवडी एकदम बाजारात जशी क्रिस्पी क्रंची मिळते ना तशी होईल आणि आपण तेलात सोडली की ती मस्त फुलेल. तर हा एक क्रंच आहे का, अशी आपण अळूवडी बनवूयात. तर चला सगळ्यात पहिले अळूची पानं घेऊन येऊयात. पानं आणायला मी आले माझ्या टेरेस गार्डनमध्ये आणि बघा आळू किती आहे माझ्याकडे, म्हणजे जशी आळूची शेती असते ना तसेच आळू आलाय माझ्याकडे. ना काही वर्षांपूर्वी एक मामा यायचे गार्डनचं काम करायला, त्यांनी मला दोन कान आणून दिले होते आळूचे आणि त्यापासून बघा किती आळू आमच्याकडे आता तयार झालाय. काही लोक आमच्याकडनं हे कानसुद्धा घेऊन गेलेत. एकदम चवीला फारच सुंदर आहे हा आळू. तर ह्याची मी अशी दहा पानं काढलेली आहेत आणि आता चला आपण ही किचनकडे घेऊन जाऊयात. तर मी किचनमध्ये आले आणि ही बघा माझी पानं किती मस्त मोठी पानं आहेत. बाजारात कधी कधी छोटी मिळतात, तर तुम्ही प्रमाण त्या हिशोबाने थोडंसं चेंज करू शकता. आता हा बघा काळ्या देठाचा मस्त आळू आहे, पण ह्याचं जे देठ आहे ना ते आपण असं कापून घेऊयात आणि आळू छान मस्तपैकी आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर हा मी धुवून घेते, तोपर्यंत चला आपण जे सारण लावायचं आहे त्याची तयारी करू. तर त्यासाठी पहिले सगळ्यात मी बेसन घेतलंय. मी जनरली काय करते की थोडंसं असं चाळून घेते, म्हणजे काय होतं की गुठळ्या वगैरे काय असतील ना त्याच्यामध्ये तर त्या सगळ्या निघून जातात आणि पावसाळ्यात जनरली असं होतं, त्यामुळे थोडंसं चाळून घेतलेलं बरं. आता ह्यामध्ये आपण घालूयात तांदळाचं पीठ. ह्याने ना छान खुसखुशीत होईल आपली वडी, त्यासाठी तांदळाचं पीठ थोडंसंच घातलंय, पण घाला नक्की. मग आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालायची, त्याबरोबरच आपण घालूयात तिखट. मग मी धणा जिऱ्याची अशी मिक्स पूड केलेली आहे ती घातली ह्याच्यामध्ये, थोडा हिंग, बेसन असलं की नेहमी हिंगाचा वापर करावा. आणि ह्या इथे मी घातलेला आहे चिंचेचा कोळ. मग हे बघा मी ना काय केलंय की गूळ असतो त्याला असा बारीक चिरलाय आणि मग मी मेजरमेंट केली आहे त्याची, म्हणजे त्याच्यानंतर मी मोजलाय. तर गूळ घेतलेला आहे आणि मग त्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडीशी खसखस घातलेली आहे आणि मग इकडे आपण मीठ घालायचं आहे. आता काही लोक ना इथे तीळ सुद्धा घालतात, खसखसीच्या ऐवजी तीळ घालतात, तुम्ही तसंही घालू शकता. एक वाटण पण करून घालतात. तर ती वडी मी तुम्हाला परत दाखवेन एकदा कधी चॅनलवर, तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर लिहून पाठवा की त्या प्रकारची पण आम्हाला बघायची. ही माझ्या घरी बनते, म्हणजे माझी आजी वगैरे अशीच वडी करायची, तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. ही पण रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आता ह्यातनं मी थोडंसं तेल घातलंय आणि मग त्यानंतर आपल्याला ह्याचं एक छानसं निघोट बॅटर म्हणजे मस्तपैकी आपलं बेसन तयार करून घ्यायचंय. तर मी पाण्यात पाणी असं घालून त्याला तयार करते, म्हणजे हाताने मी का करते कारण की मला ह्याच्यात बिलकुल पण गुठळ्या नको आहेत म्हणून मी हाताने करते. आता इकडे एक मी तुम्हाला टिप सांगते, मी तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी असं केलं, नाहीतर तुम्ही काय करा ना की चिंचेचा कोळ असतो ना तो घ्या, त्याच्यामध्ये गूळ घाला आणि त्याला मस्तपैकी गुळाला छान मेल्ट करून घ्या, म्हणजे गूळ आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण विरघळला पाहिजे आणि मग तुम्ही बेसन घाला आणि मग हे बनवा. बघा त्याने तुमचं छान बनेल आणि तुम्हाला कष्ट पण कमी पडतील आणि त्याच्यात गुठळ्या पण नाही होणार आणि मग तुम्हाला ना कळेल पण की आपल्याला किती पाणी वापरायचं आहे आणि तसं तुम्ही थोडं थोडं पाणी वापरून असं एक छान निघोट आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, असं खूप जास्ती जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. मग ना आपल्या ह्या ज्या पानाच्या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर मग एकदम मी पातळ सुरी वापरली आहे जी छान मस्त एकदम धारदार आहे. फक्त क-, आपल्याला हे कापताना हात सांभाळून कापायचे आहेत आणि असे कापून घ्यायचे. तर माझं काय झालंय की मी आत्ताच जस्ट पानं वरनं आणली गार्डनमधनं आणि लगेच करते, तर त्याचं ना अजूनही चीक निघतोय. तर चीक जो आहे ना तो मला थोडा पुसून घ्यायला लागेल आणि मग त्याच्यानंतर मी या पानाला तयार करेन. तर हे बघा, मी थोडंसं असं ना टिश्यू पेपरने चीक जो आहे तो सगळा पुसून घेतलाय आणि मग आपल्याला ह्याच्यावरनं लाटणं फिरवायचंय. लाटणं ह्याकरता फिरवायचं की हे ना पान मस्त फ्लॅट होतं, म्हणजे आपल्याला वडी लावताना एकदम व्यवस्थित पान तयार होतं. तर असं मी लाटणं ह्याच्यावरनं फिरवून घेतलेलं आहे. आता पानाला आपण काय करायचंय बघा, उलट्या बाजूने ठेवायचं, म्हणजे जी छान चकचकणारी बाजू असते ना ती आपण घ्यायची खाली, म्हणजे फोल्ड केल्यावर आपली वडी जी आहे ती वरनं छान दिसेल. आणि असं ह्याच्यावर पीठ पसरवून घ्यायचं. आता मी पीठ जे लावते ना ते खूप जास्ती पण नाही लावते आणि एकदम कमी पण नाही लावणार आहे. जेवढं आपल्याला बाइंडिंग आपण जे म्हणतो, म्हणजे दुसरं पान त्या दु-, एका पानाने पकडलं पाहिजे तेवढं आपल्याला पीठ व्यवस्थित लावायचंय. आता ह्यामध्ये ना दोन गोष्टी आहेत. बरीच लोकं ना खूप पीठ लावतात आणि जाड जाड पीठ लावतात, त्याने काय होतं की वडी म्हणजे आळूची वडीमध्ये ना पीठ जास्ती होतं आणि पानं कमी दिसतात. तर मला तसं नको असतं, मला ही अशी वडी आवडते म्हणून मी ना पीठ तेवढंच लावते. बघा मी पूर्ण स्प्रेड केले, असं नाहीये की मी कमी लावलं, पण खूप मोठा लेअर जे करतात ना, जाडा लेअर लावतात ना, तसा नाही लावलाय. आता दुसरं पान बघा आपल्याला कसं ठेवायचंय. ह्या पानाचं टोक आपण उलट्या दिशेने ठेवणार, म्हणजे पहिलं पान होतं त्याचं टोक जे होतं ते आपल्याकडे होतं, दुसऱ्या पानाचं टोक जे आहे ते वरच्या बाजूला आहे. असं आपल्याला सगळी पानं लावायची आहेत. तर मी बघा तुम्ही परत दाखवते मी तुम्हाला कसं लावते ते बघा. तेवढाच एक लेअर लावायचा आहे आणि त्याने खूप छान खुसखुशीत होते आपली वडी. आणि काय होतं ना की नुसती पीठ पीठ नाही लागत. आता तिसरं पान परत टोक आपल्याकडे, असं करत सगळी पानं लावायची. आता मी ही वडी आहे ना ही पाच पानांची लावते, पण पानं तुम्हाला छोटी मिळाली तर तुम्ही सात पानांची लावा, कसंही तुमच्या हिशोबाने करा, काही हरकत नाहीये. जवळजवळ हे जे पाच पानांची मी लावली आहे ना ती आपली चारशे ग्रॅम बनेल, म्हणजे वेट जर का तुम्ही बघितलं तर, तर चारशे ग्रॅमची वडी बनेल ती. आणि ते पण पानाच्या थोडंसं साईजवर असतं. आता बघा मी साईड्स दोन्ही अशा फोल्ड केल्या आणि त्यालासुद्धा मी पीठ लावते, कारण आपल्याला पीठ हा बाइंडिंग एजंट आहे, म्हणजे सगळं पकडून ठेवण्याचं काम जे आहे ते पीठ करणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळीकडे व्यवस्थित पीठ लावायचं. पीठ कमी झालं की ती वडी सुटेल.
आता पुढे मी तुम्हाला अजून एक टिप देणार आहे, तर तोपर्यंत आपण पहिले ह्याला रोल करूया. आता ही माझी पद्धत आहे फोल्ड करायची, तुमची वेगळी असेल तरी तुम्ही करू शकता. रेसिपी अशीच फॉलो करा, तुमच्या पद्धतीने फोल्ड करा. तुम्हाला ही पद्धत ट्राय करायची असेल तर अशा पद्धतीने करा, पहिल्यांदा करत असाल तर अशा पद्धतीने ट्राय करा, तुमची वडी खूप छान होईल आणि टेस्ट तर खला खूप सुंदर येते. हे पीठ जे असतं ना ते छान आंबट गोड लागलं पाहिजे, त्याने ना आपली वडी जी आहे तिला खूप मस्त चव येते. आता बघा असं ना आपल्याला घट्ट ह्याला रोल करायचा. सगळ्यात इम्पॉर्टंट हीच गोष्ट आहे की वडी जी आहे ना तिला घट्ट बंद करणं हे इम्पॉर्टंट आहे. आणि आपल्या अंगाला असं अंगाच्या बाजूला खेचत जायचं तिला, पण जोरात नाही आहे, नाही तर ते फाटेल. एकदम हळूहळू अंगाच्या दिशेने त्याला खेचत जायचं आणि त्याचा रोल करायचा. आता हा जो रोल आहे ना तो बघा, हे बघा मी मध्ये मध्ये सुद्धा त्याला पीठ लावते, म्हणजे तो उघडला नाही पाहिजे आणि तो छान एकदम रोल झाला पाहिजे. आता आपण काय करू शकतो माहितीये, बरीच लोकं करतात ह्याला ना दोरे बांधायचे, म्हणजे दोन दोन दोरे किंवा तीन दोरे असे तुम्ही जर का बांधलेत ना तर हा रोल जो आहे आपला अळूवडीचा तो बिलकुल सुटणार नाही. आता बघा हा असा मी तयार केलेला आहे आणि बाजूला त्याला बंद करायला सुद्धा मी पीठ लावलेलं आहे. असं करून आपली वडी जी आहे ती तयार झाली. आता दहा पानांचे आपण दोन लोंढे लावणार आहोत. इकडे एक तयार झालेला आहे हा माझा माझा आणि आता ह्याला आपण स्टीम करूयात. तर इकडे मी स्टीमर घेतलाय, त्याला थोडंसं ऑइलिंग करून घ्यायचं, म्हणजे तेल जे आहे ते थोडं त्याला लावून घ्यायचं. माझ्याकडे मोठा स्टीमर आहे कारण की मी फूड ऑर्डर्स घेते, म्हणजे मी मोदक वगैरे ऑर्डरचे बनवते म्हणून मोठा स्टीमर आहे. तुम्ही तुमच्या छोट्या स्टीमरमध्ये करू शकतात, सेमच करायचे, काही वेगळं करायचं नाहीये. आणि जे आपले असे काही प्रेक्षक आहेत ना जे आउट ऑफ इंडिया राहतात, तर तुम्ही जे राईस कुकर तुमच्याकडे मिळतो ना त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घालून वडी स्टीम करू शकता, छान स्टीम होते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. मी थोडंसं लिंबू घातले स्टीमरमध्ये, जेणेकरून आपलं जो खालचं भांडं असतं ना ते काळं होत नाही. आणि वरती आता मी वडी ठेवून त्याला स्टीम करायला ठेवले. मीडियम गॅस ठेवून अर्धा तास ते पस्तीस मिनटं आपल्याला चांगली स्टीम करायची आहे वडी. आणि मग त्यानंतर बघा मस्त मी थंड करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्या वड्या कापूयात. आता इकडे काय इम्पॉर्टंट आहे ना की खूप जाड आणि खूप पातळ असं दोन्ही नाही करायचं. मीडियम आकाराची आपली वडी असली पाहिजे. खूप जाड वड्या केल्या तरीसुद्धा त्या म्हणजे खाय खाताना मजा नाही येत. आणि मग तेल मी गरम करून घेतलेले एका ठिकाणी, त्याच्यामध्ये आपण वड्या सोडूयात आणि मग तुम्ही बघाल ह्या मस्त फुलतात आणि छान होतात, एकदम कुरकुरीत छान वडी तयार होते. आता तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही असेच नुसती वडी विकू शकता, म्हणजे न तळता अळूवडीचे लोंढे विकायचे असत विकू शकता. चारशे रुपये किलो, साडेचारशे रुपये किलो असं वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा रेट आहे. तर तो तुम्ही तुमच्या एरियानुसार बघा की तुम्हाला कसे काय विकायचे आहेत. आता हे बघा किती छान वड्या तयार झाल्या आणि मी तुम्हाला दाखवते क्रिस्पी बघा किती आहेत. तर अशी आपली छान अळूवडी तयार झाली आहे. आता मी तुम्हाला भेटेन दुसऱ्या रेसिपीसह. Bye bye.